नमस्कार, मी अमित काळे, News Danka मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, राज्य विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन आजपासून सुरू झालेलं आहे आणि आजच्या पहिल्याच दिवशी चर्चा सुरू झाली ती आगामी विधानसभा निवडणुकीनंतर महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री कोण बनणार. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी सकाळीच एका पत्रकार परिषदेमध्ये पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्रीपदाचा चेहरा असतील असे संकेत दिलेले होते आणि त्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात विशेषतः महाविकास आघाडीमध्ये चलबिचल सुरू झाली. म्हणजे अजून महाविकास आघाडीमध्ये छोट्या मोठ्या भावाच्या वादावर पडदा पडायचा आहे तोपर्यंत नवीनच एक विषय आज संजय राऊत यांनी मुख्यमंत्रीपदाचा काढून ठेवलेला आहे. काल झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये राज्यात महायुतीपेक्षा महाविकास आघाडीला जास्त जागा मिळाल्या. आता निवडणुकीत खोटा नरेटिव्ह सेट केला, अमुक केलं, तमुक केलं या म्हणण्याला काय अर्थ नसतो. महाविकास आघाडीनं यश मिळवलेलं आहे ही वस्तुस्थिती आहे आणि आपण का हरलो किंवा आपल्याला जागा का कमी मिळाल्या यावर चिंतन करून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये झालेल्या चुका सुधारून किंवा उणीवा दूर करून निवडणूक कशी जिंकता येईल याकडं महायुतीमधल्या सर्वच घटक पक्षांना लक्ष देऊन त्या पद्धतीनं रणनीती आखणं हे गरजेचं आहे. दरम्यान महाविकास आघाडीमध्ये विशेषतः काँग्रेस पक्षाला ज्या जास्त जागा लोकसभा निवडणुकीमध्ये मिळाल्या, अर्थात देशभरामध्ये सुद्धा सर्वाधिक जागा निवडून येणारा विरोधी पक्ष म्हणून काँग्रेस पक्षच ठरलेला आहे. त्यामुळं राज्यात काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी लोकसभा निवडणुकीचे निकाल लागल्यापासून आम्ही राज्यात मोठे भाऊ आहोत असं म्हणायला सुरुवात केली. ही बाब शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला खटकली आणि त्यानंतर संजय राऊत यांनी नाना पटोले यांच्यावर माध्यमांमध्ये टीकासुद्धा केलेली होती. आता संजय राऊत यांनी मुख्यमंत्रीपदाचा चेहरा हा विषय आज माध्यमांमध्ये काढल्यामुळं मुख्यमंत्रीपदाच्या मुद्द्यावरून महाविकास आघाडीमध्ये वाजणार हे सुद्धा नक्की आहे. कारण आज यावर काँग्रेसचे नेते असतील, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे असतील किंवा खुद्द उद्धव ठाकरे असतील यांनी पत्रकारांनी काही प्रश्न विचारलेले, त्यावर उद्धव ठाकरे यांनी तर या प्रश्नाला बगल देत महाविकास आघाडीचा चेहरा महाराष्ट्र असेल असं सांगितलं. परंतु काँग्रेसचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार असोत किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील असोत यांनी मात्र मुख्यमंत्री पदाबाबत किंवा जागा वाटपाबाबत कसलीच चर्चा अजून महाविकास आघाडीमध्ये झालेली नाही आणि अशा चर्चा माध्यमांमध्ये करणं योग्य नसल्याचं सांगून एक प्रकारे नाराजीचा सूर अळवला आहे.
म्हणजे जिथं अजून जागा वाटपाचा पत्ता नाही, कुणी किती जागा लढवायच्या यावर प्राथमिक चर्चासुद्धा झालेली नाही. जी बैठक 25 जूनला होणार होती ती बैठक काँग्रेसच्या दिल्लीतल्या बैठकीमुळे पुढे ढकलण्यात आलेली आहे. त्या बैठकीची तारीखसुद्धा अजून निश्चित झालेली नाही आहे. असं असताना संजय राऊत यांनी मुख्यमंत्रीपदाचा विषय काढल्यामुळं महाविकास आघाडीच्या इतर पक्षांमध्ये काहीशी नाराजी आपल्याला असल्याचं दिसून येतं. कारण लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी महाराष्ट्रात विशेषतः बारामती वगैरे या सगळ्या पट्ट्यामध्ये जे दौरे केले त्या दौऱ्यात ते वारंवार एक सांगताना आपल्याला दिसून आलं की ते म्हणत होते की आता 4 महिने थांबा, मला राज्य हातात घ्यायचं आहे. यावरून या राज्याचं मुख्यमंत्रीपद हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला हवंय हे सुद्धा लपून राहिलेलं नाही. लोकसभा निवडणुकीमध्ये आणखी जागा जिंकता आल्या असत्या, परंतु महाविकास आघाडी टिकली पाहिजे म्हणून कुठेतरी 4 पावलं मागं घेण्याची भूमिका ही स्वीकारली असं सुद्धा शरद पवार यांनी बोलून दाखवलं. याचा अर्थ स्पष्ट आहे की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष हा तडजोडीमध्ये मागं राहणार नाही. त्यामुळं अजून जागा वाटपच जिथं ठरलेलं नाही तिथं मुख्यमंत्रीपदाचा चेहरा आणि हे खूप लांबच्या गोष्टी आहेत आणि त्या आत्तापासून त्यावर चर्चा करणं किंवा माध्यमांमध्ये काही विधानं करणं म्हणजे सत्तेची घाई किती झालेली आहे हेच या अशा प्रकारच्या विधानांवरून स्पष्ट होतं. वास्तविक खासदार संजय राऊत यांच्या पक्षानं जास्त जागा लढवल्या आणि कमी जागा जिंकल्या, तेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष असेल किंवा काँग्रेस असेल यांनी जास्त जागा जिंकल्या, त्यांचा स्ट्राईक रेट हा शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या तुलनेमध्ये कितीतरी जास्त आहे हे नाकारून चालणार नाही. त्यामुळं लोकसभा निवडणुकीत जे यश मिळालेलं आहे त्या यशामुळं आता विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा आम्ही असंच जिंकणार असा आत्मविश्वास हा महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये तयार झालेला आहे आणि या आत्मविश्वासामुळेच मुख्यमंत्रीपदाची स्वप्नसुद्धा पडू लागलेली आहेत. महाविकास आघाडीमधल्या नेत्यांच्या या पद्धतीच्या वक्तव्यावरून एक मात्र गोष्ट निश्चित होते की रोज उठून महाविकास आघाडीमध्ये वाद कसे निर्माण होतील याची पेरणी मात्र होताना आपल्याला दिसून येते. कारण एक पक्ष म्हणतो मी मोठा भाऊ, एक पक्ष म्हणतो मुख्यमंत्रीपदाचा चेहरा आमचाच आणि एक पक्षाचा नेता म्हणतो की राज्य हातात घ्यायचं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीमध्ये जागा वाटप असेल किंवा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा असेल किंवा अन्य गोष्टी असतील यावरून कशा पद्धतीने चर्चा होते हे पाहणं मात्र औत्सुक्याचं ठरणार हे मात्र नक्की आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला ती आपली प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.